श्री रेणुका माता भक्तांनो, जीवनामध्ये असंख्य संकटे येत असतात आणि जात असतात. जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुःखही असतात. संकट, दुःख, समस्या, अडचणी यांनी आपण हैराण असतो. काय करावं काय नाही काहीच सुचत नाही. घरामध्ये पैसा दिसत नाही, पैसा येतो पण तो पुरतही नाही आणि हतबल होऊन जातो आपण. काय करावं काय नाही काहीच सुचत नाही आणि यामधूनच मग घरामध्ये ताण तणाव, भांडणं सुरू होतात. पण श्री रेणुका माता भक्तांनो, मी तुम्हाला आज जो आई रेणुका मातेचा मंत्र सांगत आहे तो मंत्र फक्त श्रद्धेने आईवर पूर्ण विश्वास ठेवून भक्तिभावाने जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमचा प्रत्येक प्रश्न, तुमची प्रत्येक अडचण, तुमची प्रत्येक समस्या, तुमची संकटं, तुमची दुःख कशी चुटकीसरशी नष्ट होतात ते. कारण हा मंत्र चमत्कार करतो, चमत्कारी असा हा मंत्र आहे. कारण आईचा हा मंत्र आहे, रेणुका मातेचा हा मंत्र आहे आणि हा मंत्र तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा, तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देणारा असा चमत्कारी मंत्र आहे. म्हणून हा मंत्र भक्तिभावाने जपायचा आहे, श्रद्धेने जपायचा आहे, आई रेणुका मातेवर पूर्ण विश्वास ठेवून जपायचा आहे. आणि जो कोणीही भक्त हा मंत्र आईवर पूर्ण श्रद्धा विश्वास ठेवून जपतो त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येतात. ऐश्वर्य, संपत्ती, पैसा त्याला भरपूर मिळू लागतो. आणि या मंत्राचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या मंत्राच्या सामर्थ्यामुळं अचानक मोठा धनलाभ होऊ शकतो. तुमच्या जीवनामध्ये ज्याही गोष्टी नाहीत त्या गोष्टी तुम्हाला या मंत्रजपामुळे प्राप्त होऊ शकतात. त्यामुळं श्रद्धेने जपा. जर जपणं जमत नसेल तर कमीत कमी रोज नित्यनियमानं सकाळी किंवा संध्याकाळी ऐकण्याचा प्रयत्न करा. हा मंत्र नुसतं ऐकल्याने सुद्धा खूप मोठी फलप्राप्ती होते अशी मान्यता आहे. तर श्री आई रेणुका माता भक्तांनो, हा मंत्र जपताना मन शांत करायचं आहे, निवांत जागी बसायचं आहे, डोळे बंद करून या मंत्राचा जप करायचा आहे. जप माळेवर एकशे आठ वेळा सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी मनोभावे हा मंत्र नक्की जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा आई रेणुका माता तुमच्या प्रत्येक इच्छा, तुमच्या प्रत्येक मनोकामना, तुमची प्रत्येक स्वप्न पूर्ण करेल. कारण हा मंत्र म्हणजे सर्व इच्छा पुरविणारा असा मंत्र आहे. तर नक्की मनापासून जपण्याचा प्रयत्न करा.
तर श्री आई रेणुका माता भक्तांनो, चला पुढील काही मिनिटे आपणही या दिव्य शक्तिशाली आई रेणुका मातेच्या मंत्राचा काही मिनिटे जप करूया. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. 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 ॐ श्री रेणुका देव्यै नमः.
ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः. ॐ श्री रेणुका देव्यै नमः.